मिरजेत अतिक्रमण काढताना विरोधकांनी पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलाय. विरोध झुगारून उपायुक्त स्मृती पाटील यांच्या पथकाची अतिक्रमण विरोधी जोरदार मोहीम. अतिक्रमणाला वीज कनेक्शन हा संशोधनाचा विषय. SANGLI महापालिका क्षेत्रातील मोठ्या प्रमाणात झालेल्या अतिक्रमणावर महापालिका अतिक्रमण विरोधी पथकाने जोरदार हातोडा सुरू केला आहे. महापालिका अतिक्रमण विरोधी पथकाने SANGLI शहर परिसरात जोरदार कारवाई सुरू केली आहे. त्याचबरोबर आज उपायुक्त स्मृती पाटील यांच्यासह महापालिका अतिक्रमण विरोधी पथकाने मिरज शहरात सकाळपासून अतिक्रमण हटाव मोहीम घेतली आहे. मिरज मार्केट परिसरातील महात्मा गांधी उद्यान शेजारी कपड्यांच्या दुकानांचे गाळ्यांचे अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न करत असताना दुकानदारांनी पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त अश्विनी पाटील, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, पोलीस निरीक्षक किरण चौगुले यांचा पोलीस फौज फाटा दाखल झाला. विरोध झुगारून अतिक्रमण विरोधी कारवाई सुरूच ठेवली. मस्ती सराफ, भोकरे क्लॉथ सेंटर यांच्यासह दुकानदारांनी फुटपाथवर केलेले पायरीचे अतिक्रमण जेसीबीने काढून फुटपाथ मोकळे केले. मिरजेतील अतिक्रमणित झालेले डार्क स्पॉट महापालिकेने चिन्हांकित केलेले असून या अतिक्रमणावर धडक मोहीम सुरूच राहणार अशी माहिती यावेळेस देण्यात आली. त्याचबरोबर फेरीवाला धोरण याबाबतीत जागा चिन्हांकित केल्याचं सांगण्यात आलेलं आहे. यावेळी मिरज मार्केट परिसरातील बेकायदेशीर अतिक्रमणाला वीज कनेक्शन पुरवठा होत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या बेकायदेशीर अतिक्रमणाला वीज कनेक्शन देणाऱ्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते मोहन वाटवे यांनी केली आहे.
नमस्कार. आज मिरज ठिकाणी आम्ही अतिक्रमण हटाव मोहीम घेतलेली आहे आणि या ठिकाणी जे काही अनधिकृत लोक बसत होते फुटपाथवर किंवा अनधिकृत बांधकाम झाला होता त्याला आजपासून रिमूव्ह करण्याची कारवाई आम्ही सुरू केलं आहे. इथून पुढे पूर्ण महानगरपालिका क्षेत्रात असंच मोहीम चालू राहील, दर दिवस चालू राहील आणि सर्वांना विनंती आहे की जे काही आपलं बांधकाम असेल, जे काही आपला धंदा असेल ते महानगरपालिका आणि शासनाच्या नियमानुसार करावे, शहराच्या विद्रुपीकरण थांबवावे आणि ट्रॅफिक आणि पोलीस प्रशासनाला सहयोग करावे. धन्यवाद. धोरण संदर्भात फेरीवाला समितीची 3-4 बैठक घेऊन आम्ही सर्वांची सहमती घेऊन फेरीवाला झोन घोषित केलं होतं. त्या ठिकाणी ते जाऊन व्यवसाय वगैरे करू शकतात. काही ठिकाणी त्यांची अजून मागणी आहे की अजून क्षेत्र डिक्लेअर करा, त्याची पण डिक्लेअर केली जाईल विधित शासनाचे नियम फॉलो करून. काही लोक सांगितलंय की असा जर कोणी करायचा प्रयत्न करत असेल तर त्यांना डिटेन करून त्याच्यावर नियमानुसार कारवाई करावी.
महापालिकेच्या अतिक्रमण पथकानं ज्याप्रमाणे SANGLIमध्ये एक मोहीम राबवली तशीच आज मिरजेतही मोहीम राबवली जात आहे. सर्वसामान्य जनतेला आज इथं रस्त्यावर चालणं मुश्किल झाले, गाड्या पार्किंगची व्यवस्था नाही आणि जी अतिक्रमणं झाली आहेत गोरगरिबांच्या पोटावर पाय आणू नये या मताशी आम्ही पण सहमत आहे, परंतु त्याचप्रमाणे सर्वसामान्य नागरिकांनाही त्रास होऊ नये हे तितकंच महत्त्वाचं आहे. आणि एक एक ज्याप्रमाणे महापालिका असेल किंवा MSCB असेल यांनी दुर्लक्ष केल्यामुळे हे वाढत चालले. आज जर आपण इथं बघितलं तर आपण महापालिकेच्या गांधी उद्यानात हे अनधिकृतरित्या लाईटचं कनेक्शन घेतलं आहे. इथनं रात्री किती ठिकाणी कनेक्शन जातात आणि याचं बिल कोण भरतंय आणि हे कनेक्शन कुणी दिलं आहे याची चौकशी आयुक्त साहेबांनी तसंच महापालिका आणि MSCBच्या अधिकाऱ्यांनी करायला पाहिजे. आणि हा घोटाळासुद्धा फार मोठा आहे. ह्या इथं उघड्यावर हे ठेवलेलं, इथं महापालिकेच्या ह्या बगीच्यामध्ये रात्री महिला मुलं येतात, इथं जर काही दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण याचाही विचार महापालिकेनं करायला पाहिजे आणि याबाबत तातडीनं गांभीर्यानं लक्ष घातलं पाहिजे.
ते आपण सांगता ना की लोकांना हे लोक आज काय
भाजी मंडई बांधलं की अर्धी निम्मी लोक तिकडे जातात, भाजी मंडई सुद्धा बंद आहे.
बंधनकारक आहे, पण बंधनकारक मध्ये तुम्ही हे पण वाचा त्याचे खालचे अधिनियम की त्याच्यामध्ये ट्रॅफिकचा विचार करून केला पाहिजे. तुम्ही होते फेरीवाला समितीमध्ये, त्यांच्या समोर डिस्कशन झाला होता, आम्ही सर्व फेरीवाला तिथे डिसाईड केलं होतं त्यांच्या समोर. मग का शिफ्ट झाला नाही? 2 महिना का शिफ्ट झाला नाही?
मध्ये हे होते त्यांना आपल्या होतं. आम्ही ते सांगितलं होतो की जे जे विषय आपण दिले पण घेऊया आणि दुसरे त्या बघू आपण. हे बी केलं होतं.
ऐका की साहेब, तुम्ही आता मध्ये बोलला, ऐका की एक भाजी मंडई बांधल्यावर तिकडे सगळी लोक जातात, कमीत कमी 400-500 लोक भाजी मंडईमध्ये जातील, गर्दी कमी होईल, ट्रॅफिकचा पण विषय. अजूनपर्यंत तुम्ही भाजी मंडई
आता मी सांगू तुम्हाला मागच्या 6 महिन्यात काय प्रोग्रेस झाला मला सांगा तुम्ही.
तुम्ही काही प्रोग्रेस केलं नाही, बरोबर आहे की?
नाही नाही, तुम्ही एक सेकंड आता ऐका, तुम्ही विचारला ना, तुम्ही विचारला ना काय आता सांगा मला मागे, मी सांगू तुम्हाला मागच्या 6 महिन्यात काय काय काम झालं, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा ऐका तुम्ही ऐका सांगा.
ऐका की हा बरोबर आहे. हो विचारलं की काय काय झालं सांगा तुम्ही. आता ऐका, मी सांगतो, मी ऐकतो की ऐकतो नाही, ऐकतो ना, मी चर्चा करतोय, मी चर्चा करतोय. होऊ दे हो, आमचं मत हेच आहे, आमचं मत हेच आहे.
तुम्ही सांगा
ऐका काय
पहिले माझा तुम्ही काय सांगता, अजून भाजी मंडी झाला नाही, का झाला नाही? आता मला तुम्ही सांगा मागच्या 6 महिन्यात काय काम झालं तुम्ही सांगा.
बरोबर बरोबर. ऐका एक मिनिट साहेब, ही भाजी मंडई मी जाऊन बघतो आता डोळ्यानं आणि आपल्याला कळतो, मी जाऊन बघतो की
मला त्याचं उत्तर द्या. आता आता सांगायचं काही झालं नाही, आता तुम्हाला माहितच नाही काय काय झालं.
आपण व्हायला पाहिजे हो साहेब.
Bureau report, SBN Marathi, Miraj.